नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या वेळेमध्ये आपल्यासोबत मीराबाई किसन बडुगे हे कुटुंब आहे, राहणार तीस गाव. त्यांना तीस वर्षानंतर मुलगा झालेला आहे. त्यांच्या घरामध्ये पुत्ररत्न आलेला आहे. ज्यावेळेस त्यांनी पूर्णपणे आशा सोडून दिली होती, अशा वेळेस Dr. Yogesh Shinde सरांच्या ट्रीटमेंटमुळे त्यांना मुलगा झालेला आहे. चला तर आपण त्यांच्या दादा, आपलं नाव कसं काय? तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली? तीस वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी होता. तुम्ही पूर्ण आशा सोडून दिली होती आणि बऱ्याच ठिकाणी दाखवला होता, कुठं तुम्हाला यश आलं नाही. ज्यावेळी तुम्ही सरांची भेट झाली तर तुम्हाला काय म्हणले? तुम्हाला विश्वास दिला, धीर दिला. त्यांनी विश्वास दिल्यामुळे तुम्ही विश्वास ठेवून ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि तुम्हाला यश आलं. कसं वाटलं तुम्ही तीस वर्ष बाबा झाले, तुम्हाला कळलं पहिली तुमची कशी होती? बरोबर. तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला कळलं तुम्ही बाबा झाले तीस वर्षांनी, कसं वाटलं तुम्हाला? खूप आनंद झाला, बरोबर आहे? ताईला द्या. ताई, तुम्ही तीस वर्षांना आई झालात, कसं वाटलं तुम्हाला?
खूप आनंद झाला.
आणि आधी दिवशी कसं होते? तीस वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी,
फार मोठी म्हणजे अशी तीस वर्ष झाले.
म्हणजे दुःख वाटते, लोक खूप त्रास वाटतो, नाही, त्या त्रासातून तुम्ही आता मुक्त झाले, बरोबर आहे?
खूप वाटतं. मुक्त झाले.
तुमची फॅमिली पूर्ण कंप्लीट झाली आहे ना?
खूप आनंद झाला. की आता मला सगळं काही मिळालं मला.
बरोबर. तुमचं आयुष्य पूर्ण झालं.
आनंदाचे सासू आहे. हे पेशंट वीस वर्षापासून ट्रीटमेंट घेत होते. त्यांना खूप ठिकाणी हे पेशंटनी प्रयत्न केले. त्यांची तर आशा पण म्हणजे त्यांच्या आशेची तर दोन नैराश्यच झाली. पेशंटला असं वाटलं की आता ते कधीच आई वडील कधी होऊ शकणार नाही. पण त्यांना त्यांच्या त्यांना त्यांच्या पाहुण्या माहिती भेटली आणि त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांची भेट घेतली. त्यावेळेस डॉक्टर शिंदे सरांनी त्यांचा आत्मविश्वास म्हणजे एक रीती निर्माण केली की काका तुम्ही धीर चढू नका, तुम्ही फक्त ट्रीटमेंट द्या. आणि त्यावेळेस त्यांनी ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली आणि आज त्यांना तीस वर्षानंतर आज मुलगा झालेला आहे. जेव्हा सरांनी ट्रीटमेंट सुरू केली त्यावेळी सरांना भरपूर काही गोष्टी म्हणजे त्यांना थोडासा रक्ताचाही दोष होता, हेपॅटायटिस बी पॉझिटिव्ह असताना आणि मिश्रणमध्ये पण दोष असतानाही सरांनी ही ट्रीटमेंट योग्य ती पद्धतीने त्यांना दिली आणि आज ते आई बाबा झाले. बरोबर ना काका? आज आहे की नाही आनंद? आणि झालंय की नाही व्यवस्थित?
ठीक आहे,
हा सरांनी सांगितल्याप्रमाणे.
ठीक आहे.
हं?
बाकी काय बोलतो? कसं वाटतंय आता घरामध्ये आनंद आहे?
आम्हाला आम्हाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, खूप आनंद झाला.
बरोबर, शब्द म्हणजे करताय.
आमचे पण ते आम्हाला इतकं कौतुक वाटत आहे, तरी वाटायचं, वाटायचं. आम्हाला सगळ्यांना सगळं काही यायचं.
खूप बरोबर. आणि आता कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतो. काय आनंद वाटतो, आनंद खूप आनंद वाटतो.
मुलाचे मामा आपल्या सोबत आहेत. मामा दोन शब्द बोलतो.
मी सगळ्यात सर्वप्रथम डॉक्टर साहेबांचा आभार मानतो. आणि आज म्हणजे दोन दिवसापूर्वी मी मामा झालो याचा मला इतका आनंद आहे की मी ते शब्दात सांगू शकत नाही. मला एवढं काही आनंद झालेला आहे तीस वर्षानंतर.
तीस वर्ष झाले होते ते. खूप आनंद झाला.
हा.
दादा सरांचे त्यांचे आभार कसे?
पुष्पगुच्छ तर द्याच तुम्ही नंतर, पण आपलं एवढं
हो, आता धन्यवाद.
शब्दात एक आभार मानतो.
वय असतानाही आणि वीस वर्षांनी झालंय आपल्याला, है ना?
हा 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 हा
तर तर सगळी आशा सोडली ना तुम्ही, है ना?
हो, कारण आम्हाला मार्गदर्शन.
ठीक. शेवटी मित्रांनो, या कुटुंबाला मी आणि माझ्या परिवाराच्या खूप शुभेच्छा येतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केल्याबद्दल आभार. धन्यवाद.